बदलापूर शहर. बदलापूर शहर हे सर्व धर्म समभाव मानणारे शहर आहे. हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ख्रिस्ती, इतर सर्व समुदाय गुण्यागोविंदाने बदलापूर शहरात प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतात. बदलापूर शहरातील श्री गुरुनानक देव दरबार ट्रस्ट बदलापूरच्या वतीने शीख बांधवांनी आमदार किसन कथोरे यांची भेट घेत त्यांना पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिराची प्रतिमा भेट दिली. यावेळी आमदार किसन कथोरे यांनी लवकरच बदलापूर शहरात शीख बांधवांचे श्रद्धास्थान असणारे गुरुद्वारा बदलापूर शहरात साकार करणार असल्याचे सांगत हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई मिलके रहेंगे भाई भाई असा सामाजिक सलोखा जपत सामाजिक संदेश दिला. तसेच सुवर्ण मंदिराची प्रतिमा भेट दिल्याबद्दल शीख समुदायाचे आभार देखील मानले. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी साधलेला हा खास संवाद.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर शहरात सर्व धर्मीय जर आपण पाहिलं तर गुन्हा गोविंदाने पाहायला मिळत आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर शीख समुदाय देखील बदलापूर शहरामध्ये मोठ्या संख्येने पाहायला मिळत आहेत. आज शीख बांधवांतर्फे जर आपण पाहिलं तर आमदार किसन कथोरे यांची भेट घेतली गेलेली आहे आणि त्यांना यामध्ये जर आपण पाहिलं तर सुवर्ण मंदिर जर आपण पाहिलं पंजाबमध्ये स्थित आहे, अतिशय पवित्र मानलं जातं. ती प्रतिमा जी आहे ती या ठिकाणी भेट दिलेली आहे. खरं तर पाहिलं तर श्री गुरु नानक देव दरबार ट्रस्ट बदलापूर तर्फे ही भेट जी आहे ती देण्यात आलेली आहे. काही शीख बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे बदलापूर शहरात ते राहत आहेत आणि एकंदरीत भेटीमागचं कारण काय. आपल्यासोबत स्वतः सर असणार आहेत. सर, स्वागत आहे. काय सांगाल, आज तुम्ही भेट घेतली आणि एक सुंदर अशी प्रतिमा भेट दिली, काय भावना आहे आणि काय सांगाल या प्रतिमाबद्दल?
नमस्कार सगळ्यांना. आम्ही कमीत कमी 150 ते 200 परिवार ते बदलापूरमध्ये राहतो. सध्या अंकल आहेत ते 40 वर्षांपासून राहतात. आम्हाला 15-20 वर्ष झाले सगळ्यांना. आणि आम्ही बदलापूरमध्ये असा एक बघितला परिवर्तन की सगळ्या धर्मांचा साहेबांच्या छत्रछायामध्ये एक म्हणजे डेव्हलपमेंट होतोय. आणि मग एकदा मागच्या वेळी साहेबांनी जेव्हा आम्हाला बघितलं, त्यांच्या स्पीचमध्ये समोरून बोलून आम्हाला सांगितलं की आपल्याला एक इकडे बदलापूरला गुरुद्वारा बांधायचा आहे. आणि मग आता जेव्हा साहेब परत एक पाचव्यांदा निवडून आले आमदारपदी, आज जेव्हा आपण प्रेमाने म्हणतात परमानंट आमदार, मग आम्ही अभिनंदन करायला आज हे गोल्डन टेम्पलची, हरमंदर साहेब अमृतसरची फोटो साहेबांना भेट द्यायला आलो आहे आणि साहेबांना परत रिक्वेस्ट करायला आलो आहे की पुढे जाऊन आपण बदलापूरमध्ये एक मोठा गुरुद्वारा त्यांच्या गायडन्समध्ये आपण बनवूया शीख समुदाय वास्ते आणि सगळ्या समुदाय वास्ते. जसं आपला इतिहास बघा तुम्ही, गुरु नानक देवजी पासून गुरु गोविंदजी आपल्याला म्हणजे सर्व धर्म समान आहे. गुरु ग्रंथ साहेबमध्ये पण हिंदी, सिंधी, मराठी, ब्रिजवासी असं अनेक लँग्वेजेस म्हणून त्याच्यामध्ये समावेश आहे त्याचा सगळ्या लँग्वेजचा.
समावेश आहे.
आणि ते आमचे लंगरची जी प्रथा आहे त्याच्यामध्ये पण असं आहे की 24 तास कोणीही आला गुरुद्वारेमध्ये पण आपल्याला ते लंगर सगळ्यांना द्यायचं. तर ही सेवा भावनाने आपल्याला असं वाटते की आपल्या बदलापुरात एक मोठा गुरुद्वारा व्हावा.
नक्कीच. प्रत्येक धर्मियांचं एक श्रद्धास्थान असतं, त्यामध्ये शिखांचं गुरुद्वारा अतिशय पवित्र मानलं जातं. कशा प्रकारे फायदा होणार आणि समाजासाठी देखील जर अशा प्रकारे गुरुद्वारा बदलापूर शहरात जर बनलं तर काय नेमका फायदा होणार आहे धर्मवासियांसाठी?
जसं आपण बघू आता गुरुद्वारा म्हणजे काय की एक प्रत्येक फक्त एक धर्मासाठी नसते, सगळे धर्माची जी माणसं आहे. आता आपण समजा मी एक्झाम्पल देतो, आपण समजा बंगालला गेलो, तिकडे बेंगॉली जे राहतात ते पण गुरुद्वाऱ्यामध्ये जातात. आपण सध्या समजा गुजरातला गेलो, मी बडोद्याला होतो, बडोद्यामध्ये जी गुजराती माणसं आहेत ती पण जातात. मग आपल्याला इकडे गुरुद्वारा बांधून काय एक कम्युनल हार्मनी अजून वाढेल आहे आपल्या बदलापुरात, अजून ती टॉपवर जाईल असं आमची मान्यता आहे की सगळे जे आपले सिंधी भाऊ बहीण आहेत, महाराष्ट्रीयन आहेत आणि दुसरे साऊथ इंडियन्स आहेत, ते सगळी माणसं आणि जे आपले मुस्लिम भाऊ आहेत इकडे बदलापूरमध्ये, ते सगळे म्हणजे गुरुद्वाऱ्यामध्ये येऊन एक आपण जे गुरु नानक देवजी गुरुपूर्व साजरा करतो, बैसाखी साजरा करतो, ते एकत्र येऊन करतो आणि मग ती जी कलेक्शन येईल त्याच्यातने आपण काही कम्युनिटी सर्व्हिस पण करू शकतो. जसं आपण पुढे जाऊन म्हणजे गुरुद्वारा बांधल्यानंतर आपण तिकडे थांबणार नाही, आपल्याला जसं स्कूल किंवा एक हॉस्पिटल ट्रस्टचा बांधायचा असेल मग ते पण आपण करू शकतो. म्हणजे आपला पूर्ण बदलापूरला त्याचा फायदा भेटेल.
फायदा होईल. नक्कीच. आपल्यासोबत स्वतः आमदार किसन कथोरे असणार, पण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, शीख बांधवांकडून आपल्याला प्रेम भेटत आहे, काय भावना आहे? एक सुंदर अशी प्रतिमा त्यांनी तुम्हाला भेट दिली सुवर्ण मंदिराची, कशा प्रकारे एकंदरीत सांगाल?
हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम सब मिलके एक साथ रहेंगे भाई भाई, और यही संदेश इस बारे में मैं देना चाहता हूँ. बदलापूरमध्ये ही मंडळी ज्या वेळेला मला माझ्या लक्षात आलं की बदलापूरला हे लोक राहायला आलेले आहेत शीख समाजाचे, यांना अजूनपर्यंत कोणी असा कोणाच्या संपर्कात नव्हते, पण ते माझ्या नजरेमध्ये बसलं आणि मनात आलं माझ्या, आणि मला कोणी सांगितलं नाही काय नाही की बदलापूरला गुरुद्वारा व्हावा.
बरोबर.
अचानक माझ्या तोंडातून निघून गेलं ते. त्यामुळं ते कदाचित ते माझ्या हातातून घडणार असेल आणि हे माझ्याबरोबर जोडणार असेल, तो एक संजोग आहे आणि निश्चितपणे त्या पद्धतीने प्रयत्न आपण करतोय आणि नक्कीच होऊन जाईल.
नक्कीच.
पण शेवटी कुठलाही माणूस जाऊन तिथं नतमस्तक होते, तिथे सगळ्या जाती धर्मापेक्षाही ते स्थान पवित्रच आहे. ते कुठलाही त्याचा विचारच करता येणार नाही. प्रत्येकाला त्या ठिकाणी जाण्याचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकजण करतात. आणि त्यातल्या त्यात बदलापूर एवढा वर्ग जर आलाय, मी तर माझी अपेक्षा असते की आता त्यांनी सांगितलं 150-200 परिवार आहे, 2000 परिवार यावा ही माझी उलट प्रार्थना आहे. करायची मला पहिल्यापासून छंद आहे, सगळ्यात आनंद वाटतो. कुठल्याही समाजाचा माणूस असेल तर तो मला कधी विचारत नाही, डायरेक्ट मला येऊन भेटतो आणि आपलं गाऱ्हाणं सांगतो आणि मला त्याचा आनंद वाटतो. त्याच्यामुळं कधीच हा विचार करू नये की मी कोण, ते कुठल्या जातीचे. आमच्यासारख्या लोकांनी सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे आणि तेच बदलापूर घडतंय. या बदलापूरमध्ये मला उलट चांगलं वाटलं. जर इथशी आपल्या इथशी अशा प्रकारचं जर एक चांगलं स्थळ तयार झालं तर ते बदलापूरकरांसाठी सुद्धा चांगलं होईल. आणि मला आज त्यांनी सुवर्ण मंदिराचं एक चांगल्या प्रकारची भेट दिली, मनापासून त्यांचं अभिनंदन करेल, आभार मानेल.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर शीख समुदायाचं एक गौरवशाली इतिहास या देशाला लाभलाय. त्यातच महाराष्ट्राचं नांदेड कनेक्शन आपल्या सर्वांनाच माहिती की एक गौरवशाली म्हणून ओळखलं जातं आणि त्याचीच कुठेतरी जाणीव जर आपण पाहिलं तर शीख समुदाय जो बदलापूरमध्ये आहे त्यांनी आज आमदार किसन कथोरे यांची भेट घेतली. खरं तर जाता जाता दोन ओळी अशा आठवतात की ते तुम्हाला हिरव्या निळ्या भगव्या रंगामध्ये वाटण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्ही भारतीय असण्यावरती ठाम राहा आणि तेच उदाहरण जे आहे ते आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून नेहमीच आपल्याला बदलापूर शहरात पाहताना मिळतंय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.